नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी भाग 5 मध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपण तुमच्यासाठी 10 प्रश्न घेऊन आलो आहोत. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे दुबई. जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद 2025, ज्यालाच वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट असं म्हटलं जातं, ही दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आली आणि 1 आणि 2 ऑक्टोबर 2025 मध्ये हिचं आयोजन झाले होते. प्रश्न क्रमांक 2, आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे 5 ऑक्टोबर. भारतामध्ये शिक्षक दिन 5 सप्टेंबरला साजरा केला जातो आणि आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन हा 5 ऑक्टोबरला साजरा केला जातो. मित्रांनो, आत्ताच आपण सातपूर महाविद्यालयामध्ये करिअर कट्टा अंतर्गत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेबद्दल मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनाची जी संधी आहे ती आपल्याला करिअर कट्टा अंतर्गत मिळाली होती आणि सातपूर महाविद्यालयाचे प्राचार्य CRA Patil सरांनी करिअर कट्टा अंतर्गत मला विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद या ठिकाणी मानतो, आभार प्रदर्शन करतो. असेच जर तुमच्या संस्थेला, तुमच्या क्लासला कुठे देखील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन हवे असेल तर त्या ठिकाणी विवेकानंद अकॅडमी नेहमीच तत्पर असते. तुम्ही 9970650363 या नंबरला संपर्क साधू शकतात की जेणेकरून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अंतर्गत प्रॉपर माहिती मिळेल त्या ठिकाणी. आपला आजचा तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे आचार्य देवव्रत. अगोदर CP Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल होते, परंतु ते आता उपराष्ट्रपती झाल्यामुळे जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला आणि त्यांच्या जागी CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती झाले आणि म्हणून सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत आहेत. पुढचा प्रश्न आपला आहे, सुनील छेत्री हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे फुटबॉल. सुनील छेत्री हे फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. त्यांना अर्जुन पुरस्कार, पद्मश्री आणि मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कार देखील मिळालेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, मेजर ध्यानचंद हा पुरस्कार हॉकी खेळासाठी दिला जातो आणि मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कार हा सगळ्या खेळांसाठी दिला जातो. राजीव गांधी खेळरत्न पुरस्काराचे नाव बदलून मेजर ध्यानचंद खेळरत्न पुरस्कार करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतात GST दिवस कधी साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे 1 जुलै. 1 जुलै 2017 पासून भारतामध्ये GST लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 6, भारतातील पहिले AI मंदिर कोठे कोठे होणार आहे? याचं योग्य उत्तर आहे तिरुपती. देशातील पहिला सहकारी CNG biogas प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे कोपरगाव. CNG चा फुल फॉर्म आहे कॉम्प्रेस नॅचरल गॅस.
प्रश्न क्रमांक 8, जपान या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे सनाए ताकाची. प्रश्न क्रमांक 9, भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये किती भाषांचा समावेश आहे? याचं योग्य उत्तर आहे 22 भाषांचा समावेश आहे 8व्या सूचीमध्ये. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने UNGA कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे 2026 हे वर्ष. कालचा प्रश्न होता मित्रांनो, नॉर्वे बुद्धिबळ 2025 स्पर्धेत शास्त्रीय खेळात जागतिक बुद्धिबळ विजेता मॅग्नस कार्लसनचा पराभव कोणी केला? याचे योग्य उत्तर होते डी गुकेश याने कार्लस मॅग्नसनचा पराभव त्या ठिकाणी केला. आणि आजचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, ज्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. शक्ती 2025 हा भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त लष्करी सराव झाला आहे? 4 पर्याय आहे, ऑस्ट्रेलिया, रशिया, श्रीलंका आणि फ्रान्स. याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. मित्रांनो, आपली ऑफलाईन ऑनलाईन रेकॉर्डिंग बॅच म्हणजे तुम्ही ऑफलाईनही बॅचला जॉईन करू शकतात, ऑनलाईन देखील जॉईन करू शकतात आणि तेच लेक्चर तुम्ही रेकॉर्डिंग देखील बघू शकतात. आपल्या प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे विवेकानंद अकॅडमी नावाने. आपल्या सध्या 2 बॅचेस त्या ठिकाणी सुरू आहेत. बॅच 1 आपली सकाळी 9 ते 12 असते आणि बॅच 2 आपली संध्याकाळी 6:30 ते 9 असते. मित्रांनो, सकाळी 9 ते 12ची बॅच झाल्यानंतर खास करून नवीन आलेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण 12 ते 1 परत बेसिक आणि फाउंडेशनची बॅच घेतो, ज्यामध्ये आपण तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार पासून संपूर्ण त्या ठिकाणी शिकवत असतो. तर ज्याही विद्यार्थी मित्रांना या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी 9970650363 या नंबरला संपर्क साधू शकतात. Thank you so much मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.